काल घडलेल्या अश्विनी आणि निलेशच्या प्रकरणाला आता नवा ट्विस्ट. कालपर्यंत निलेश अहिरे आणि अश्विनी अहिरे या नवदाम्पत्याने एकत्र नदीत उडी मारली अशी बातमी पसरली होती, पण यामागचं ट्विस्ट मात्र आता वेगळंच आहे. अश्विनी आणि निलेशचं आदल्या दिवशी भांडण झालेलं. दोघांचंही लग्न होऊन फक्त दोन महिने झाले. वरून सगळं ठीकठाक वाटणारं वैवाहिक जीवन निलेशला खूप खडतर जात होतं. त्यांनी अश्विनीला लहान समजून प्रचंड समजावून घेण्याचा प्रयत्न केला, पण अश्विनी हट्टी होती. छोट्या छोट्या कारणांवर भांडण आणि वाद व्हायचा. शिवाय अश्विनीच्या घरच्यांना हे प्रकरण सगळं माहिती होतं, म्हणजे घरातले वादविवाद आणि अश्विनीचा स्वभाव. अश्विनीच्या या आत्महत्येच्या टोकाच्या पावलाने तिचा नवरा निलेशनेही नदीत उडी मारलेली. अश्विनी आणि निलेशमध्ये वाद झाला. दोघांच्या भांडणानंतर निलेश आपल्या मोबाईलच्या दुकानाकडे आला. तो एक मोबाईल दुकान चालवायचा. दुकान उघडून थोडा बसतो ना बसतो तोच निलेशच्या सासूचा फोन आला. अश्विनी नदीकडे गेली असून तिने फोन करून सांगितलं आहे की मी आत्महत्या करत आहे, तुम्ही काय आहे ते लवकर बघा, आम्ही निघालोच आहोत. एकच खळबळ उडाली आणि कसाबसा निलेश गाडीवरून नदीच्या दिशेने गेला. तिथे काही लोक जमा झालेली दिसली. त्यांनी बघितलेलं की आत्ताच एक मुलगी नदीत उडी मारली असून लोक आरडाओरडा करत आहेत. निलेशने कशीबशी गाडी हातातून टाकली आणि त्यानेही अश्विनीला वाचवण्यासाठी नदीत उडी घेतली. विशेष म्हणजे निलेशला पोहता येत नव्हतं, पण घाबरलेल्या निलेशने क्षणाचाही विचार न करता अश्विनीला वाचवण्यासाठी धावला. पण बचावाचं पथक येईपर्यंत दोघेही तुडुंब भरलेल्या नदीत गायब झाले. अश्विनीच्या माहेरचे आले. त्यानेही निलेशला सतत संपर्क केलेला, सांगितलेलं घाबरू नकोस, आम्ही येत आहोत, आम्ही तुझ्या बाजूने आहोत, अश्विनीला आपण सगळे मिळून वाचू. पण निलेश हे सगळं ऐकण्याच्या स्थितीत नव्हता. आता नुकताच अश्विनीचा मृतदेह सापडला असून अजूनही निलेश बेपत्ता आहे. अश्विनीला पोहता येते, तू काळजी करू नकोस असंही निलेशला अश्विनीच्या आईने सांगितलेलं. अश्विनी कुठेतरी जिवंत असेल असं वाटता वाटता तिचा मृतदेहच हाती आला. अश्विनीच्या माहेरच्यांनी फक्त पंधरा मिनिटात घटनास्थळी धाव घेतलेली, पण ती पंधरा मिनिटंच काळ बनून आली आणि एक सुंदर संसाराचं स्वप्न रंगवणाऱ्या निलेशचा बळी घेतली. निलेश सव्वीस वर्षांचा तर अश्विनी एकोणीस वर्षांची होती. प्राथमिक माहितीनुसार अश्विनीच्या मनाविरोधात हे लग्न झालेलं, त्यामुळे दोघांच्याही नवीन संसारात प्रचंड ताणतणाव होता. या दोघांच्याही मरणाने आता तिसऱ्याचा जीव घेतला असून निलेशच्या आत्याने याची धास्ती घेतली आणि तिचाही हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. प्रचंड प्रेमळ आणि शांत असणाऱ्या निलेशचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. घरच्यांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला असून आम्ही खूप मोठ्या आघातात आहोत, या पोराटकींमुळेच आमचं कुटुंब उद्ध्वस्त होत आहे अशी खंत व्यक्त केली. निलेशचा मृतदेह अजून सापडायचा असून पुढील परिस्थितीवर पोलीस लक्ष ठेवून आहेत. पोलीस तपास चालू आहे. या सगळ्या घटनेमागे मनाविरोधात लग्न हेच असू शकते याची दाट शक्यता आहे. पण अश्विनीने टोकाचं पाऊल उचललं नसतं तर दुसरा मार्ग निघाला असता. निलेशचा मृतदेह अजूनही सापडला नाही. साध्या सरळ स्वभावाच्या निलेशला अश्विनीने कधी समजूनच घेतलं नाही. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.